मंडळी नमस्कार, जनसह्याद्री मराठी न्यूज चॅनल मध्ये मी अक्षय यादव आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका अगदी काहीच महिन्यांवरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि प्रत्येक पक्षातर्फे, पक्षातील प्रत्येक इच्छुक उमेदवारातर्फे आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये तयारी चालू केलेली आहे आणि जनमानसांमध्ये आपला संपर्क वाढवण्याचा प्रयत्न प्रत्येक इच्छुक उमेदवार करत आहे. मित्रांनो, जनसह्याद्रीच्या माध्यमातून आपण इंदापूर तालुक्यातील जनतेचा ओपिनियन पोल घेतला होता. अगदी काही दिवसांपूर्वी आपण हा ओपिनियन पोल जनतेमध्ये वोट करण्यासाठी ठेवलेला होता आणि जनतेला इंदापूर तालुक्याचा आमदार कोण व्हावा असा हा ओपिनियन पोल आपण घेतलेला होता आणि त्याच ओपिनियन पोलचं आज आपण सविस्तर विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, तसं पाहिलं तर इंदापूर तालुक्याला एक राजकीय वारसा लाभलेला आहे आणि या इंदापूर तालुक्याला येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये विधानसभेमध्ये आपला आमदार कोण असावा असा हा ओपिनियन पोल आपण घेतलेला होता आणि याच ओपिनियन पोल मध्ये रिझल्ट काय आलेला आहे तो आपण आज या ठिकाणी जाहीर करणार आहोत. तर मंडळी, या ओपिनियन पोलला सर्वात जास्त पर्सेंटेज हे महाराष्ट्राचे माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री हर्षवर्धन पाटील यांना अडतीस टक्के एवढी सर्वात जास्त पर्सेंटेज ऑफ वोट मिळालेले आहे. त्याच पाठोपाठ प्रवीण भैया माने यांना सदतीस टक्के वोट शेअर मिळालेला आहे. त्यानंतर विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांना अठरा टक्क्यांचा वोट शेअर मिळालेला आहे. अठरा टक्के लोकांनी दत्तात्रय मामा भरणे यांना पसंती दर्शवलेली आहे आणि त्याच खालोखाल आप्पासाहेब जगदाळे यांना इंदापूर तालुक्यातील आठ टक्के जनतेने पसंती दर्शवलेली आहे. मित्रांनो, आपण जनतेकडून रँडमली हा पोल घेतलेला होता आणि आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जनतेला विचारलं होतं की इंदापूर तालुक्यातील आमदार कोण व्हावा, यासाठी अडतीस टक्के लोकांनी हर्षवर्धन पाटील यांच्या नावाला पसंती दर्शवलेली आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील हे आमदार व्हावे यासाठी अडतीस टक्के लोकांनी पसंती दर्शवलेली आहे. अडतीस टक्के लोकांनी वोट केलेला आहे त्यांच्या नावासमोर. त्यानंतर सदतीस टक्के लोकांना इंदापूर तालुक्यातील प्रवीण भैया माने यांनी इंदापूर तालुक्याचं नेतृत्व करावं असं वाटतं आहे. प्रवीण भैया माने हे नवीन नाव आहे, नवीन चेहरा आहे, म्हणून सदतीस टक्के लोकांनी अगदी हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण भैया माने यांच्यात एक टक्क्याचा डिफरन्स आहे. आणि त्या खालोखाल दत्तात्रय भरणे विद्यमान आमदार इंदापूर तालुक्याचे दत्तात्रय भरणे यांना अठरा टक्के लोकांनी आपली पसंती दर्शवलेली आहे. आणि त्याच्यानंतर इंदापूर तालुक्यातील एक नेतृत्व म्हणजे आप्पासाहेब जगदाळे यांच्या नावापुढे आठ टक्के लोकांनी पसंती दर्शवलेली आहे. आप्पासाहेब जगदाळे यांनी इंदापूर तालुक्याचं प्रतिनिधित्व करावं असं आठ टक्के लोकांना वाटतं. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये सुप्रियाताई सुळे यांच्याबरोबर आप्पासाहेब जगदाळे हे हिरिरीने भाग घेतला होता. त्यांनी प्रत्येक गावोगाव प्रचार केलेला होता. लोकसभेच्या निवडणुकीला इंदापूर तालुक्यातील जे मताधिक्य मिळालं त्याच्यामध्ये आप्पासाहेब जगदाळे यांचा मोठा वाटा होता. आणि या सर्व जनतेला, आठ टक्के जनतेला असं वाटतं की आप्पासाहेब जगदाळे यांनी इंदापूर तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे. त्यातून उभे राहताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, विधानसभेच्या सर्व घडामोडी आपण जनसह्याद्रीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये आम्ही अशाच प्रकारचा आणखीन एक पोल आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. तर आपण सर्वांनी या पोलमध्ये सहभागी होऊन आपली पसंती आपल्या इच्छुक आपल्या पसंतीच्या उमेदवारासाठी दर्शवायची आहे. आणि अशाच प्रकारचं विश्लेषण आपण येणाऱ्या नवीन पोलमध्ये देखील करणार आहोत. अगदी सविस्तर सखोल असं विश्लेषण आपण येणाऱ्या पोलमध्ये करणार आहोत. आज आपण जरी शॉर्ट मध्ये विश्लेषण केलं असलं, अगदी काही थोड्या वेळामध्ये केलं असलं तरी पण येणारा पोल हा आपण एक ते दोन दिवसामध्ये घेणार आहोत. मंडळी, आमचं चॅनल आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जनसह्याद्री न्यूज हे महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघांचं एक कानोसा घेत असतं आणि ते आपल्यापर्यंत प्रामाणिकपणे पोहोचवण्याची आम्ही प्रयत्न करत असतो. पाहत राहा जनसह्याद्री मराठी न्यूज चॅनल.